कोहिनूर हिरा पाटील कुळाचा, कोहिनूर हिरा पाटील कुळाचा.
आधार बनलाय तो साऱ्यांचा, अभिमान वाटे साऱ्यांना त्याचा.
अभिमान वाटे साऱ्यांना त्याचा, अभिमान वाटे साऱ्यांना त्याचा.
कानतोर त्यांना मानतान सारी, दादांचं नाव आहे ओठावरी. कानतोर त्यांना मानतान सारी, दादांचं नाव आहे ओठावरी. आमच्या रवी पाटील दादाची यादाई न्यारी, ऐरोली गावान चर्चा भारी. आमच्या रवी पाटील दादाची यादाई न्यारी, दादाला ओळखते दुनिया सारी.
आमच्या रवी पाटील दादाची अदाच न्यारी, ऐरोली गावान चर्चा भारी.
मला आज हे सांगायला खूप आनंद होत आहे की पाटील साहेबांची इच्छाही नव्हती की आज इथे वाढदिवस करायचा, पण आम्ही कार्यकर्त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबाने असा विचार केला की उद्या भारतवर्षात सर्वीकडे स्वच्छता अभियान राबवण्या, स्वच्छता अंतर्गत मिशन राबवल्या जाणार आहे. तर त्याकरता त्याच्या पूर्वसंध्येला पाटील साहेबांनी इथला आपले स्वच्छता दूत यांचा सत्कार करावा अशी आमची खरोखर मनापासून आणि त्यांची इच्छा होती. कारण का मी माझा वाढदिवस न करता त्यांचा वाढदिवस, त्यांच्या माध्यमातून वाढदिवस होईल तो माझ्यासाठी चांगला असेल आणि त्यांनी तो कार्यक्रम इथं सक्सेस होऊन दाखवला आहे. आणि आम्हालाही त्यांनी समजवलं की बाबा आपण असे कुठले असे उपक्रम घेऊयात की त्या कारणाने आपल्याला, आपल्या इथल्या लोकांना किंवा लोकांमध्ये जनजागृती निर्माण होईल आणि राजकारणापेक्षा समाजकारण करणं हे त्यांचं ध्येय आज इथं सफल झालं, त्याचा आम्हाला खूप आनंद वाटत आहे. आणि छोटेखानी का होईना पण आम्ही यथोचित त्यांचा सत्कार केला या कामगारांचा, सफाई कामगारांचा. ते एवढे मेहनत करतात. मागे कोरोनामध्ये याच्या भारतामध्ये एवढी आपत्कालीन दुर्दशा झाली, त्यावेळेस पण त्या लोकांनी काम केलं, कुठली त्यांची जीवाची पर्वा न करता त्यांनी काम करत राहिले सतत आणि त्यांचा सत्कार करणं हे आम्ही आमचं भाग्य समजतो. एवढं बोलून आम्ही पाटील साहेबांना याच्यापुढे पुन्हा लाख लाख शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी आमच्या विभागाचे सर्वांचे लाडके रवींद्र पाटील साहेब यांचा वाढदिवस होत असताना या ठिकाणी मोठा समुदाय जमलेला आहे. तसेच उद्या स्वच्छता अभियान असल्या कारणास्तव आणि त्या अनुषंगाने येथील सर्व स्वच्छता कामगारांचा सत्कारसुद्धा त्यांनी केलेला आहे. आणि हे सगळं करत असताना त्यांच्या पाठीशी संपूर्ण विभागातील लोक असून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सगळ्यांनी त्यांना आशीर्वाद दिलेले आहेत. तसेच आमच्या वतीने, आमच्या संस्थेच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा.
ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील साहेब यांचं समाजकार्य फार मोठं आहे आणि आमच्या राजकारणी लोकांमध्ये या ऐरोलीमध्ये तरी नाक्यावरती एक उच्च शिक्षित असल्यामुळं त्यांचा लोकांच्यात चांगला प्रभाव आहे.
त्यांचं समाजकार्य म्हणजे दाखवण्यापुरतं समाजकार्य नाही, खऱ्या अर्थाने गोरगरीब जनतेला कशी मदत होईल, सहकार्य कसं होईल अशा दृष्टीने त्यांचं समाजकार्य या आमच्या प्रभाग क्रमांक 10मध्ये गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. आज त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी आपली स्वच्छता मोहीम राबवणारे महापालिकेचे स्वच्छता कामगार यांचा 1 ऑक्टोबर या दिवशी स्वच्छता मोहिमेचं अनुषंगाने आज त्यांचा या ठिकाणी त्यांनी सत्कार केलेला आहे. त्यांनी सत्कार खऱ्या अर्थाने ज्यांचा सत्कार व्हायला पाहिजे अशा लोकांचा सत्कार केल्यामुळं फार आम्हाला त्याबद्दल आनंद वाटतो आहे आणि साहेबांकडून अशाच चांगल्या प्रकारची कामं होतील, गोरगरिबासाठी न्याय देण्याचं, त्याचा मान सन्मान करण्याचं कार्य घडो अशा आजच्या वाढदिवसानिमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
नवी मुंबईतले युवा नेतृत्व रेवेंद्रजी पाटील, ॲडव्होकेट रेवेंद्रजी पाटील, आज त्यांचं नाव हे नवी मुंबईतील लौकिक आहे. त्यांचं कार्याचा डंका एवढा आहे की मी बोलू शकत नाही की खरोखरच मला अभिमान वाटतो, माझ्या आगरी आणि कोळी समाजाला अभिमान वाटतो की रवींद्रजी पाटील आज ज्या ऐरोली विभागामध्ये ज्यांनी जे कार्याचा सपाटा लावलेला आहे समाजसेवेचा, हे अभिमानास्पद गोष्ट आहे. मी जवळ.